So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कशी सगळी मंडळी, बरी आहेत की नाही? बरी असलीच पाहिजे. तर चला, आता खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय आणि गॅप पण टाकलेला आहे आपण. तर गाईज, लाईक करा, शेअर करा, आवडला तर नक्की लाईक करा. पुलाव बनवले आमचे वाटतं. हो, पुलाव बनवले मामासनी. त्याच्यानं काय भेटतंय वाटतं, म्हणजे मी बघितले इगाने करता हो. या चटणी आहे शिवरोल्याची. तर चला, नंतरच खाऊन घेऊ ना. पहिले आता दूध पितो मी न, बहुत टाईम झालेला आहे, काय सांगू तुमको. तर चला guys, I love you guys. Like करा, फॉलो करा आणि प्रणय पाटील Instagram ID पण फॉलो करा, प्रणय पाटील 8888. ओके गाईज, तर चला आता मस्तपैकी दूध वगैरे पिऊन झालेलं आहे. दूध तर नाही पिला मी, कॉफी पिले, म्हणजे त्या दुधाचाच असतो त्या काहीतरी समजा तुम्ही मस्तपैकी. I love you guys. तर चला, आता आम्ही चाललेलो आहे अर्बन गबरूचा प्रोडक्ट घ्यायला. आपल्याला अर्बन गबरूचा ॲडव्हर्टाइजमेंटसाठी प्रोडक्ट आलेला आहे, हेअर व्हॉल्यूम पावडर. तर बघूया आता, तुम्हाला पण दाखवतो आणि आम्ही पण जाऊन बघतो. कारण की घ्यायला चाललो आहे, ते होम डिलिव्हरी येणार होती, पण त्याला लई टाईम लागेल आणि मी त्या टाईमला घरात नाही न, त्यांना उद्या व्हिडिओ पाहिजे. तर बघूया आता पहिले काय आले ना काय नाही, कसं आले ना कसं नाही, ते चालले आता बघायला with my driver. Okay, ऐका ड्रायव्हर, ऐका ना.
हा.
चला guys, I love you. Like करा, फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
पोरी बघ.
ओके गाईज, बघू शकता यो पार्सल आलेला आहे आपला न, काय आले ते माहिती नाही. अरे तो नाही आहे वो. याने ॲड्रेस काय सांगला होता माहिती आहे का? या बधीर निवल काय माहिती कुठले आले नवीन आहे काय माहिती. ही काली भीत, ही काली भीत आहे. लाल चौकीला जायचं रस्त्यान त्याच्या समोर आहे. आता काय बोलणार याला, का से आते हे? ठीक आहे, चला, कोलॅबरेशनसाठी आलेलं आहे आपल्याला आणि बघूया आता, घेऊया.
नाही. आपण पार्सल पोहोचू शकतो दुसरीकडे.
ओके गाईज, तर बघू शकता यो पार्सल आपल्याला भेटलेला आहे अर्बन गबरूचा. फ्रॉम अर्बन गबरू कोलॅबरेशनसाठी आलेला आहे पार्सल. अजून कोणाला कोलॅबरेशन करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. इंस्टाग्राम ID आहे प्रणय पाटील 8888, तिकडे जाऊन DM करा आणि कोलॅब करू शकता. फुकाट, ओनली फ्री फ्री फ्री. तर चला गाईज, आता हेअर व्हॉल्यूमची कोलॅबरेशनसाठी पावडर आलेली आहे, कारण की माझी हेअर सेटच होत नाही. तर त्यांनी बोला माझ्याकडे एक मस्त उपाय आहे, केसा सेट करायचा. आता मस्तपैकी हेअर व्हॉल्यूमसाठी पाठवले. ओके गाईज, चला आता जाऊया. टी शर्ट पण कार ना जरासा ना, पुस ना डोका बिका. टी शर्ट काढून डोका पुस ना.
हे डोलं बघू रे, डोलं मारला होता रे यांनी.
नाही रे, बोर्ड घातलेला.
चला, happy birthday to you guys. तर बघू शकता, अर्बन गबरूचा आपल्याला कोलॅबरेशनसाठी आलेलं आहे आणि आपण आता अनबॉक्सिंग करत आहे. दाखवतो तुम्हाला कचकन खोलून.
15 दिले का?
15 दिला ना मग बाबा, नाचून मी रोज स्टोऱ्या टाकीन, रोज स्टोऱ्या टाकीन. तर चला आता, आणि ज्यांना कोणाला कोलॅबरेशन करत असेल, फ्रीलॅन्सिंग आहे, प्रणय पाटील 8888 Insta ID, DM करू शकता तुम्ही. बघू शकता आता हेअर व्हॉल्यूमची पावडर दिलेली आहे, यांना एवढी मोठी पावडर दिली आहे. तर आता केसा सेट करायची, माझी केसा सेट नाही होत गाईज, माझी केसा सेट नाही होत.
हे रिमूव्ह नाही ना.
तर आता बघू शकता, अर्बन गबरूवाले आपल्याला पाठवलेलं पार्सल आणि पहिला कोलॅबरेशन चांगला ब्रँड आलेला आहे. तर चला गाईज, दाखवतो तुम्हाला कचकी केसा सेट करून. ओके काय, तर आलेलो आहे मस्त आता आपल्या अर्बन गबरूची अनबॉक्सिंग करून. आणि आता इथे टोरंट पॉवरला आल्या लाईट बिल भरायला, हॉटेलचा लाईट बिल भरायला आल्या. 2 महिन्याचा लाईट बिल घातले आणि आता लाईट बिल भरायला आल्या गणेश दादा. खरं दादा,
उद्या झालं.
कुठे जायचं आहे?
आता बंद.
बंद आहे.
4 वाजता बंद होतो इकडे.
ओके गाईज, तर आता बंद झाले ऑफिस, तर बघू आता काय करायचं काय नाही विषय. ठीक आहे. हॅलो गाईज, आलेलो आहे जिमला गाईज आणि झालेला आहे आपला थर्माकॉलचं नाही आहे, पुठ्ठ्याचं झालेलं आहे आपलं डेकोरेशन गाईज. टारारारा टारारारा टारारा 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 टारारा. हे पकड ना एक मिनिट, तुला मी हे दाखवतो हा का, पकड ना. बघू शकता गाईज, मी किती भारी डेकोरेशन केलेलं आहे guys. Nice artist, this is my art. लय भारी ना, कमेंट सेक्शन मध्ये सांगून द्या. ओके, मस्त झालेलं आहे रे. घे घे मा वा. हे हे दादा, दादा याने आता नाही दादा, खरंच एक सुपला शॉट दादा, दादा एक सुपला शॉट दादा, दादा नाही लपडा बोल दादा, इज्जत नाही ना.
सपोर्ट देऊ काय?
स्टेपर दाखव, स्टेपर. तुझ्या नानाची टांग, ऐसा व्हिडिओ काय करताय का?
पर पाहिजे त्यांना.
लाईक करा, फॉलो करा. चांगला चांगला माझ्या बघितला गाण्याचा कॉपीराईट लागतं.
हा, घे घे, चालले, मस्त आहे. हे कडकवाडी मित्रा, तुझं नाव काय? अच्छा, हा हा, चालेल.
चल कमान.
मस्त रे.
ओके गाईज, मस्तपैकी झालेलं आहे. आता जिमवरून आलेलो आहे जाम घाई घाईमध्ये आणि एक दुसरा काम करायला गेलतो. जरा लवकरात लवकर तुम्हाला न्यूज कळेलच, लवकरात लवकर खुशखबर येईल. तर चला काय, चावी पण घेतलेली आहे आणि मी शोधतो इथं. जाऊया हॉटेलवर आणि काय बघूया आजचा विषय काय आहे ना काय नाही. Thank you guys, I love you. Like करा, फॉलो करा.
ओके गाईज, तर आलेलो आहे आता मस्त हॉटेलवर आणि आता ऑर्डर बिर्डर आले, जरा ऑर्डर मारायला लागतील. आमचा एक कारागीर गेले, त्याला लय मस्ती आले, गावाला गेले. धंद्याच्या दिवशी गावाला जातात ना, मग दिमाग आवड होता, पैसे मागतात. कुठल्या द्याव काय खानगारले, बरोबर आहे का नाही रे उस्ताद? एक हातान मोबाईल, एक हातान दरवाजा. आता कसा करायचा तो दरवाजा थांबा नाही. ये रे, सुरमई काढते का जरा? आता या सुरमई आल्या आणि मस्तपैकी ते आता कापताव. म्हणजे बोंबील मी साफ करून ठेवल्या. या तंदुरीचा बोनलेस काढले, तिला कशी केली बघा, पोलिओ झाल्यासारखी. ओके गाईस, तर सुरमई काढायची चाकू रे.
नहीं, नीचे नहीं.
कुठे होता काय माहिती. सुरमई कापायची चाकू. अरे नाही. ही चाकू गावले, हिला धार लावता मस्तपैकी. आणि या गाजरामध्ये साफ करू मस्त. ओके, धुवून ठेवू. ओके. वादा करो नहीं छोड़ोगे तुम मेरा साथ, जहाँ तुम हो वहाँ मैं भी हूँ, जहाँ तुम हो वहाँ मैं भी हूँ.
1, 2, 3, 4, 4, 5, 6, 7, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
बघू शकता, ह्यो हात दाखवतो तुम्हाला, कारण की मी बनवल्या याचा प्रूफ या सुरमया टाकल्याने जो मसाला आहे. लाईक करा, फॉलो करा, दाखवता झाल्यावर. तर काही आता तुम्हाला काय सांगू, आता हे बघा मसाल्यामध्ये माखलेले हात घेऊन आलेले बाहेर आणि थोबार पुसत टिश्यू पेपरला थोबार पुसत आल्या. चाहते आलेले तिकडे फोटो काढायला ना बघायला, त्यावेळी खरंच बाबूदादा रांधतं का नाही बघायला आले. आता फोटो काढून दे.
Hi guys.
Like करा, फॉलो करा. युट्यूब चॅनल तुमचा पण आहे का?
गाईज, दादा खूप चांगला माणूस आहे, भेटून जाम बरं वाटलंय.
आहे का? बघू शकता चड्डी घालून आले इकडे फोटो काढायला.
घालवली इज्जत. घालवली इज्जत.
ओके काय, तर आता हे प्रॉन्स आहेत मस्तपैकी फ्राय केलेले आहेत. बघू शकता तुम्ही काय टेस्टी लागतील, काय सांगू तुम्हाला, एवढं टेस्टी लागतील, एवढं टेस्टी लागतील ना, सुपर. आणि आता ही दुसरी सुरमई, पहिली तर दिलेलीच आहे, मस्तपैकी एकदम पद्धतशीर. दाबोली पण आहे बघा हे. ओके गाईज, तर चला आता झालेला आहे सर्व बनवून आणि ब्लॉग आज एंड करतोय. कालचा ब्लॉग आज एंड करतोय, काल नाही केला म्हणून. तर चला गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर हा व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला guys, I love you guys, bye bye.